नमस्कार मित्रांनो, तर साधी माणसं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सत्या मीरा पितांबर जाधवच्या घरी येतात, त्याच्या बायकोला भेटतात. तो ॲक्सिडेंट कसा झाला हे जाणून घेतात. पितांबर जाधवचा खरोखर ॲक्सिडेंट झाला आहे, त्याची बायको सगळं सांगत होती ते खरं आहे याच्यावर त्यांचा विश्वास बसतो. ती बाई विचारते, पण तुम्ही कोण आहात? तुम्ही त्यांचे कोणी मित्र वगैरे आहात का? सत्या हात जोडतो आणि सगळं खरं खरं सांगतो. सत्या म्हणतो, ताई मी खोटं सांगणार नाही तुम्हाला, पण तुमच्या मिस्टरांच्या ॲक्सिडेंट मागे माझा हात आहे असं सांगितलं जातंय. खरं तर तो ॲक्सिडेंट मी केलेलाच नाही आहे. मीरा म्हणते, हो ताई, माझ्या नवऱ्याने हा ॲक्सिडेंट केला नाही आहे. जर त्यांनी हा ॲक्सिडेंट केला असता तर आम्ही इथे आलो नसतो आणि जरी आलो असतो तरी असं उभं राहिलो नसतो, तुमची माफी मागितली असते. या सगळ्यामध्ये यांना कोणीतरी अडकवतंय, आम्ही याचा शोध घ्यायला इथे आलो होतो. पितांबर जाधवची बायको सत्याच्या तोंडाकडे बघते आणि म्हणते, मी माझ्या नवऱ्याच्या ॲक्सिडेंटचा फायदा कोणाला उचलू देणार नाही आणि मला कळतंय, मला वाटतंय यांच्या चेहऱ्याकडे बघून की हे असं काहीच करू शकणार नाही. सत्या त्या माणसाचा फोटो बघतो. मीरा सत्या तिथून निघतात. तर थोड्या वेळाने मीरा घरी येते आणि रवी रडत बसलेला असतो. मीरा त्याला चहा देते. मीरा म्हणते, रवी भाऊजी नका काळजी करू, अहो काहीतरी मार्ग नक्कीच निघेल या सगळ्यातून. तुम्ही चहा घ्या, आपण नंतर विचार करू या सगळ्यावरती, नक्कीच मार्ग निघेल. रवी विचारतो, वहिनी काही होऊ शकणार नाही का? मीरा म्हणते, तसं नाही आहे भाऊजी, खरं तर हे आपल्यासोबत असले ना तर अर्ध्यापेक्षा गोष्टी सोप्या होऊन जातील, पण हे समजूनच घेत नाही आहे ना तुमचं आणि रियाचं एकमेकांवर किती प्रेम आहे ते. एकदा ह्यांना समजलं ना तर हे स्वतःहून तुमच्या दोघांचं लग्न लावून देतील. ते दोघं बोलत असतात आणि निरुपा तिथे येते. निरुपा मीराचा हात ओढून तिला बाजूला करते. निरुपा म्हणते, ए माझ्या पोरापासून लांब राहायचा, तुझ्या आणि पनवतीच्या संगतीमुळे त्याचं पण डोकं फिरलंय. मीरा म्हणते, मी फक्त बोलत होते त्यांच्याशी. निरुपा म्हणते, हो हो तू बोलत होतीस, मला सगळं कळतं. अगं ए मीरे, तू यायच्या आधी आमचं घर सगळं चांगलं होतं, पण तू या घरात आलीस ना तेव्हापासून तू एकेकाला फूस लावतेस. आधी त्या सत्याचं डोकं फिरल्यासारखं असायचं, पण जेव्हापासून तू आली आहेस ना तेव्हापासून पिसाळल्यासारखा करतोय तो. तू आणि तुझ्या आईने माझ्या नवऱ्याला प्लॅनिंग करून फसवून ठेवले आणि आता माझ्या रव्याची वाट लावतीयस का? लाज वाटत नाही हे सगळं करताना? घरादाराची वाट लावून टाकली नुसती. तेवढं तिथे सत्या येतो. सत्याने दारातून सगळं ऐकलेलं असतं. मीरा निरूपाला म्हणते, सासूबाई मी तुम्हाला चहा आणून देऊ? निरूपा म्हणते, गप ग, मला माहिती आहे ना चहा बनवशील आणि त्याच्यामध्ये विष घालशील, तुझा काही भरोसा सांगता येत नाही. घरात जेव्हा सून येते ना तेव्हा ती घराला स्वर्ग बनवते, पण तुझ्यासारखी सून असेल ना तर घरातल्यांना स्वर्गवासी बनवून टाकेल. उगीच माझ्या रव्याच्या आयुष्याला पनवती लावू नकोस तू. मीरा म्हणते, नाही हो, मी असं काही करत नाहीये. निरूपा म्हणते, काय ग एवढं कसं खोटं बोलू शकतेस तू? तू फूस लावलीस आणि माझ्या रव्याला त्या मुलीच्या प्रेमात पाडलंस. तुझ्यामुळे माझ्या रव्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय.
मीरा निरूपाला इशारा करत असते आणि मागे सत्या आलाय असं दाखवत असते, पण निरूपाला काही कळत नाही. निरूपा म्हणते, ए तुझ्याशी बोलतेय मी, आणि मागे काय डोळे करतेयस तू, काय मागे? निरूपा मागे वळून बघते आणि तिला सत्या दिसतो. निरूपा खूप घाबरते. निरूपा मनात म्हणते, झालं, या पनवतीने हा तमाशा बघितला, आता माझं काही खरं नाही. सत्या आतमध्ये येतो आणि निरूपासमोर येऊन उभा राहतो. सत्या म्हणतो, आज जंगी पार्टी झाली पाहिजे. धुमकेतू, आज गोडाधोडाचं झालं पाहिजे, आज मस्त बेत करायचा आहे. रवी, मीरा, निरूपा त्याच्याकडे बघत राहतात. सत्या म्हणतो, काय झाले, असं का बघताय माझ्याकडे सगळे? सांगितलं ना तुम्हाला, आज खूप आनंदाचा दिवस आहे. निरूपा विचारते, नक्की काय झाले? सत्या म्हणतो, तुला माहिती नाही? हिला सांगितलं नाही? आपल्या रव्याला 1 करोड रुपयाची लॉटरी लागली आहे. बघा आता, 1 करोड रुपयाची लॉटरी लागली आहे ना, मग घरात गोडाधोडाचं झालंच पाहिजे. मीरा तू तर बनव, पण निरूपा तू पण बनव हा, तुला जे गोडाचं पाहिजे ते. रवी विचारतो, दादा पण मी कधी? सत्या म्हणतो, अरे असं काय करतोयस तू? तुला धुमकेतूने सांगितलं तेव्हा लॉटरीचं तिकीट काढलं होतंस ना तू? अरे तीच लॉटरी तुला लागली आहे, आणि तेही साधी सुधी नाही हा, 1 करोड रुपयाची लॉटरी लागली आहे तुला. निरूपा म्हणते, रव्या ती लॉटरी कुठे आहे तेवढं सांग. सत्या रवीच्या हातामध्ये लॉटरीचे तिकीट देतो आणि म्हणतो, रव्या हे तुझ्याकडे जपून ठेव, आपण थोड्या वेळाने पैसे आणायला जाऊ, आणि जपून ठेवा, इथे खूप लोक ढापायला बसले आहेत. सत्या मीराला म्हणतो, धुमकेतू, तू जो विचार करतेस ना ते सगळं घडवून आणतेस, खरंच तुझं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. अगं या सगळ्यासाठी टॅलेंट लागतं. आणि काय गं, तुला कसं कळलं की आपल्या रव्याला लॉटरी लागेल ते? तसं बघायला गेलं तर रवीला काय अक्कल नाही आहे. निरूपा म्हणते, हिच्यामुळे काय झाले? तो माझा लेक आहे, नशीबवान तर असणारच, आणि पैशाचं काय, पैसा त्याच्याकडे स्वतःहून चालत येईल. निरूपा रवीच्या हातातलं लॉटरीचे तिकीट काढून घेते आणि ती रवीला म्हणते, रव्या मी तुला म्हटलं होतं ना, तू जिथे हात लावशील तिथे सोनं काढशील. तू माझं ऐकलंयस ना, सगळं चांगलंच होणार. बघितलं ना, हे असं होतंय चांगलं. मी जाते आणि पटकन लॉटरीचे पैसे घेऊन येते, मग ठरवू आपण काय करायचंय ते. सत्या म्हणतो, बरोबर आहे, जा तूच जा पैसे आणायला. कसं आहे ना, लॉटरीचे तिकीट हे धुमकेतूमुळे मिळालं होतं आणि तिकीट पण लागलं, पण पैसा कुठून येतोय कसा येतोय ते महत्त्वाचं नाही आहे, पण शेवटी पैसा हा तुझ्याकडेच आला पाहिजे. पण निरूपा एकदा ते तिकीट उघडून बघ गं. निरूपा तिकीट उघडून बघते, तर तिकीट नसतं तर गोटीव पेपर असतो. सत्या मोठमोठ्याने हसायला लागतो. निरूपा विचारते, हे काय आहे? सत्या म्हणतो, त्या मुलीवरती प्रेम केलं तर ते धुमकेतूमुळे, आणि जर पैसा मिळाला तर तो तुझ्यामुळे मिळाला का? काही लॉटरी वगैरे लागली नाही त्याला, तुझी नियत बघण्यासाठी मी हे सगळं केलं. निरूपा सत्याच्या अंगावरती ते तिकीट फेकून देते आणि तिथून निघून जाते. सत्या हसत हसत स्माईल करत असतो. मीरा विचारते, आता तुमच्यासाठी सगळं ठीक आहे ना? म्हणजे रवी भाऊजी, रिया यांची बाजू तुम्हाला पटली आहे ना? तुम्ही एकदा घरच्यांशी बोलून घ्या ना. सत्या म्हणतो, ए धुमकेतू, मी तुझी बाजू घेतली, याची बाजू नाही घेतली मी.
आणि तू गैरसमज करून घेऊ नको. मला याची बाजू पटली नाही म्हणजे नाहीच पटली. आज मी बोललोय पण उद्या तुला तुझ्यासाठी उभं राहावं लागणार आहे. आणि का तू सगळं ऐकून घेतेस? सरळ सरळ तुला उत्तर देता येत नाही का? मीरा म्हणते, कशाला उगाच कशाला वाद वाढवत बसायचे. सत्या म्हणतो, तू हे अशी वागतेस ना म्हणून ती निरूपा शेफारली आहे आणि हे असं सगळं चालू आहे ना त्यामुळे मला या घरात थांबायची इच्छाच होत नाही. सत्या निघून जातो आणि रवी उदास होऊन चहा न घेता रूममध्ये निघून जातो. रवी रूममध्ये येतो आणि रियाचा विचार करत असतो. त्याला रियाशी लग्न करावंसं वाटतं, तिला इथे घेऊन यावंसं वाटतं, पण घरातल्यांच्या विरोधामुळे त्याला खूप वाईट वाटत असतं. त्याला मेसेज येतो, रियाचा मेसेज आलेला असतो. रवी तो मेसेज वाचतो. रवीला कळतं की रियाला कोंडून ठेवले आणि 2 दिवसांनी तिचं लग्न आहे. रवी विचार करतो, काय करता येईल या विचारात असतो. रवी एक चिठ्ठी लिहितो आणि बाहेर जात असतो. तर इकडे हॉलमध्ये देविका आणि निरूपा बसलेले असतात. देविकाला एक मोठी ऑर्डर आलेली असते. श्रीमंता घरचं लग्न असतं आणि मेकअपची ऑर्डर आलेली असते. निरूपा कौतुकाने तिच्याकडे बघत राहते. निरूपा सुजितच्या पैशाचा विचार करते. आता एवढे पैसे आणायचे कुठून, पैसे द्यायचे कुठून, आता पुढचा हफ्ता येईल या विचारात असते. निरूपाला वाटतं की जशी देविका श्रीमंत आहे तसंच आपण रवीसाठी श्रीमंत मुलगी बघायची, म्हणजे हुंडा मिळेल आणि त्यातून पैसे मिळतील. आणि ती लगेच रवीसाठी स्थळ बघायला सुरुवात करते. ती लगेच आपल्या मैत्रिणींना फोन लावते आणि याबद्दल सांगते, श्रीमंत स्थळ बघायला सांगते. निरूपा लगेच संध्याकाळी बघायचा कार्यक्रमसुद्धा ठेवते आणि त्या बघायच्या कार्यक्रमाची तयारीसुद्धा करायला लागते. तर इकडे थोड्या वेळाने रवी बाहेर येतो. ती चिठ्ठी हॉलमध्ये ठेवतो आणि तिथून निघून जातो. मीरा रवीला चिठ्ठी ठेवताना बघते. ती चिठ्ठी वाचते आणि तिला एकदम धक्का बसतो. मीरा सत्याला फोन करते आणि बाहेर त्याला भेटायला जाते. सत्या विचारतो, काय झालंय, एवढं अर्जंटली का बोलवून घेतलंय? मीरा म्हणते, कारण अर्जंटच आहे. झालं ना तुमच्या मनासारखं? रवी भाऊजीने तुमचं ऐकलं, तुम्ही म्हणता तसं केलं गे. सत्या विचारतो, नेमकं झालं काय? मीरा म्हणते, रवी भाऊजी आत्महत्या करायला गेलेत. मीरा सत्याला ती चिठ्ठी दाखवते. सत्या चिठ्ठी वाचतो आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की रवी विक्रांत शलाकाकडे येतो. तो विक्रांतला म्हणतो, मी तुमच्या मुलीवरती प्रेम करतो आणि आमच्या दोघांना लग्न करायचंय आणि जर तुम्ही मला हे करू दिलं नाही ना तर मी इथे आत्ता तुमच्यासमोर माझा जीव देईन. रिया हे ऐकत असते आणि मोठमोठ्याने ओरडत असते. रिया म्हणते, रवी प्लीज असं काही करू नकोस. विक्रांत म्हणतो, तुला काय करायचं ते कर, तू मेलास ना तरी काही फरक पडणार नाहीये. विक्रांत रवीला ढकलून देतो आणि दरवाजा लावून दोघंही आतमध्ये जातात. रवी त्यांच्या दारात उभं राहून अंगावरती रॉकेल ओतून घेतो आणि माचीस पेटवून आपल्या अंगावरती माचीस टाकणार तेवढं तिथे सत्या पोहोचतो. सत्या ती पेटती माचीस आपल्या हातामध्ये घेतो आणि तो रवीचा जीव वाचवतो.